पश्चिम विदर्भात मात्र 13 जूनपासून तिकडं पाऊस वाढणार, 13-14ला वाढणार आहे. मात्र 16च्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. 16 जूनपासून ते 20 जूनच्या दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण 16 ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळ्या विभागामध्ये पडत जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं ते 20 जूनपर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे, पण जोराचा पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. काय झालं, बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला. तर तुम्हाला सांगतो, मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं सांगितलं होतं की 7, 8, 9, 10च्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे, तर तसंच पाऊस पडायला आहे. आणि आज देखील 10 जून आहे आणि आज देखील तसाच पाऊस पडला. 11ला थोडा वाढत जाणार आहे, 12ला आणखीन वाढणार आहे, 13ला परत वाढणार आहे आणि त्याच्यानंतर 14 ते 20 आणखीन खूप वाढणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदलत पाऊस पडणार आहे, पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे. उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या